नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Nita's kitchen YouTube channel मराठीमध्ये. गोड खाल्लं की काहीतरी तिखट खायचं मनात येतच. आज आपण बनवणार आहोत अशी भाजी जी नावातच झणझणीत आहे, सुरणाची झणझणीत भाजी. थोडं मसाल्याचा तडका, थोडा सुगंध आणि भरपूर चव. तर आत्ताच दिवाळीचं गोड गोड खाऊन कंटाळा आला असेल ना, तर अशा प्रकारे सुरणाची झणझणीत भाजी नक्कीच ट्राय करा. आणि माझी रेसिपी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर रेसिपी बनवायला घेऊया. आता इथे मी हे अर्धा किलो इतकं सुरण आहे, त्याचे मी साल काढून घेतले. तर साल काढताना हाताला खाज वगैरे येते ना, म्हणून काय करायचं आहे, थोडंसं हाताला तेल लावून घ्यायचं आहे, पूर्ण हाताला लावून घ्यायचं आहे तेल आणि सुरण कापून घ्यायचं आहे, म्हणजे याची साल काढून घ्यायची आहे. आणि नंतर याला दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. असं केल्याने जे आपण तेल लावलेल्या हाताला असतं किंवा याला माती पण भरपूर असते ना, म्हणून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे दोन तीन पाण्याने. आणि याला घेऊया उकडून. तर ही सुरणाची भाजी जर तुम्ही अशा प्रकारे जर केली ना, तर ही मटण नॉनव्हेजच्या चवीला पण फेल करणारी भाजी आहे आणि हॉटेलसारखीच भाजी होणार आहे आणि घरच्या आपल्या साहित्यातच होणारी भाजी आहे. तर नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा. आता इथे काय करायचं आहे, आपण याच्यासाठी एक मसाला तयार करून घेऊया घेऊया. इथे मी सुकं खोबरं आहे, हे किसलेलं खोबरं आहे, हे रेडीमेड आहे. तुमच्याकडे जर अख्खं किसलेलं अस अख्खं खोबरं असेल तरी तुम्ही त्याला कापून घेऊ शकता. आता इथे मी थोडंसं खोबरं घेतलं आहे, थोडा लसूण घेतला आहे आणि कोथिंबीर. एवढं ना आबडधोबड मिक्सरला वाटून घ्यायचं आहे, याच्यात पाणी नाही टाकायचं आहे, असंच वाटायचं आहे आबडधोबड. आबडधोबड म्हणजे जास्त आबडधोबड पण नाही, मीडियम असं, म्हणजे थोडं बारीक थोडं आबडधोबड. तर याला वाटून घ्यायचं आहे. आता याच्यातच आपण एक टमाटर कापून घ्यायचं आहे. मग हे टमाटर टाकल्याने काय होईल ना, रशाला चव पण येईल आणि थोडा रस्सा पण छान दिसेल आणि थोडा घट्टसर होईल. म्हणून इथे एक टमाटर कापून टाकायचं आहे. इथे मी दोन काजू घेतलेत. काजू तुमच्या आवडीप्रमाणे स्किप करू शकता किंवा अजून जास्त वाढवू शकता. तर मी ते दोनच घेतलेत आणि याला आता आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता याच्यात थोडंसं पाणी टाकून मी वाटून घेतलं आहे. आता इथे कढईमध्ये मी एक कांदा कापून घेतला आहे आणि एक पळी तेल टाकून थोडीशी हळद टाकून ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याला फ्राय करायचं तेलामध्ये आणि हे सुरण टाकून तीन ते चार मिनटं वाफेवर याला वाफवून घ्यायचं आहे. आता हे कापलेले सुरण याच्यात टाकून द्यायचे. आणि सुरणचे पीस ना थोडेसे मोठेच असे करायचे, कारण आपल्याला रस्सेदार सुरणाची भाजी बनवायची आहे. जर बा सुकी बनवायची असेल तर थोडं बारीक करून तुम्ही टाक करू शकता. आता इथे ना मी अर्धा लिंबू पिळून टाकत आहे. तर लिंबू काय पिळायचं आहे, तर आपण लिंबाचा रस टाकल्यामुळे काय होईल, जी ही सुरणाची भाजी आपण खातो ना तर घशात खाज सुटते ना, मग ती खाज नाही सुटायला पाहिजे. म्हणून तुम्ही इथे सुरण, चिंच किंवा कोकम टाकू शकता. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याच्यावर झाकण ठेवून दोन तीन मिनटं हे वाफवून घ्यायचं आहे आपल्याला सुरण. तर सुरण लगेच शिजतं. आता तुम्ही या प्रकारे जर कुकरमध्ये पण एक शिट्टी काढून घेतली तरी होईल किंवा असं कढईमध्ये फ्राय करून घेतलं तरी होईल. आता एक मिनिटानंतर बघायचं सुरण शिजलं आहे का. आता एखाद्या याच्यातलं असं तोडून बघायचं आहे, जर ते छान तुटलं तर शिजलं समजायचं. आणि मसाला सुरणाची भाजी रेसिपी सुरणाची भाजी करण्यासाठी रेडी आहे असं समजून सुरणाची भाजी करायला घ्यायचं आहे. आता इथे बघू शकता सुरण शिजलेलं आहे. मी एक कट करून बघितलं आहे आणि चुंथण्याने. आता आपण याला भाजी करायला घेऊया. आता हे सर्व सुरणना मी एका ताटात काढून घेणार आहे आणि याच कढईमध्ये आपल्याला भाजी बनवायची आहे. आता इथे एक पळी मी तेल टाकले आणि याच्यामध्ये हा वाटून घेतलेला मी मसाला टाकून घेतला, हिरवा मसाला, आणि याला छान असं तेलात फ्राय करून घ्यायचं आहे. आता दिवाळी आताच दिवाळी चालू आहे तर आपल्याला गोड गोड खाऊन खूप खूप कंटाळा आला ना, तर अशा प्रकारे काही तिखट खायची इच्छा झाली ना तर अशा प्रकारे तुम्ही सुरणाची भाजी नक्कीच ट्राय करून बघू शकता. आणि जर तुम्ही ही सुरणाची भाजी बनवून दिली ना घरातल्यांना, कोणी विश्वासच करणार नाही की सुरणाची भाजी आहे. ज्याला नाही आवडत ना तेही मागून मागून खाणार जर अशा प्रकारे सुरणाची भाजी केली तर. आता इथेही टमाटर वाटून घेतलेलं काजू टाकून घ्यायचे आणि छान फ्राय करायचा हा मसाला. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकलं आणि ते पण याच्यात टाकून घेतलं. आता याला ना वाफ द्यायची आहे, एक दोन मिनटं शिजू द्यायचं म्हणजे मसाल्याला छान तरी येईल. आता एक दोन मिनटासाठी झाकण ठेवून आपण याला वाफ काढून घेऊया. आता एक दोन मिनटानंतर बघू शकता छान तरी आलेली आहे मसाल्याला. आता वरती असं तेल आलं ना समजून जायचं की तरी आलेले आहे. त्याच्यात आपल्याला हे सुरणाचे काप सोडायचे आहेत आणि जेवढं पातळ पाहिजे तेवढं पाणी टाकून याची भाजी बनवून घ्यायची आहे. नॉनव्हेजच्या चवीला फेल करणारी भाजी आहे ही. तर असे सुरणाचे काप याच्यात सोडून द्यायचे उकडलेले आणि याच ताटात थोडं पाणी याला मिक्स करायचं आहे. नंतर याच टा ताटात थोडंसं पाणी टाकून आपल्याला हे पाणी याच्यात टाकून द्यायचं आहे. आणि आज तुम्हाला जर पाणी नसेल टाकायचं तर असंही तुम्ही झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला पातळ भाजी पाहिजे असेल रशावाली तर तुम्ही याच्यामध्ये तुम्हाला पाहिजे तेवढं पाणी टाकू शकता. इथे मी इथं पाणी टाकून घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला दोन तीन मिनटं आपल्याला शिजून घ्यायचं आहे. मंद आचेवर शिजवायचं आहे, म्हणजे गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आणि शिजून घ्यायचे आहे. तर मी याला पाच मिनटं शिजवून घेणार आहे. त्यानंतर आपली झणझणीत चमचमीत सुरणाची भाजी रेडी होणार आहे. हॉ हॉटेलच्या चवीला टक्कर देणारी भाजी बनणार आहे. तर या दिवाळीचं गोड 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 खाऊन जर तुम्हाला कंटाळा आला असेल ना तर तुम्ही अशा प्रकारची नक्कीच सुरणाची भाजी ट्राय करून बघा. किंवा अशा प्रकारे आपण बटाट्याची भाजी पण बनवू शकतो पण आणि सुरणाची पण बनवू शकतो. आता याच्यावर झाकण ठेवून चार ते पाच मिनटं मी याला म मंद आचेवर शिजून घेणार आहे.
आता पाच मिनिटांनी मिनिटानंतर बघू शकता किती छान भाजी शिजलेली आहे आणि तरी बघा भाजीला किती छान दिसत आहे. बघताच खावीशी वाटते ना अशी भाजी. तर नक्कीच ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आता ही भाजी ना बनलेली आहे चमचमीत सुरणाची भाजी. आता माझी ही रेसिपी बनवून रेडी झालेली आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊ. आणि माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि एक सबस्क्राईब नक्कीच करा. चला तर भेटूया परत एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपी घेऊन. बाय, जय महाराष्ट्र.